पहिला जे स्टॉल आहे ते आहे वेद खिल्लार गोशाला यांचं, जे कोल्हापूर जिल्ह्यातून आले आहे. नमस्ते.
नमस्ते. आम्ही वेद खिल्लार गोशाळा ही निमशिरगावला सांगली कोल्हापूर हायवेवर आहे आणि या हायवेपासून जे आहे ते जवळपास 30 म्हणजे हायवेपासून जे आहे ते जवळ आहे. 180 गोवंश आज आमच्याकडे आहे. आम्ही देशी गोवंशापासून वेगवेगळी उत्पादनं, 350 उत्पादनं बनवतो. त्यामध्ये धूपस्टिक हे शेणापासून तयार होणारं एक उत्पादन आहे. त्याच पद्धतीनं बघितलं तर गोमय वीट जी आहे तीही एक उत्पादन तयार होतं आहे. त्याच्यानं घर बांधणीसाठी इनहट राहतं, बाहेर गरम असेल तर आत थंड, बाहेर थंड असेल तर आत गरम राहतं. असंच पंचगव्य आणि वेगवेगळी औषधी उत्पादनं जे आहेत ते तयार होतात. रेडिएशन मोबाईलचे आजकाल हार्मफुल आहेत, ते रेडिएशन वाचण्यासाठी जे आहेत ते रेडिएशन प्रोटेक्टर जे आहे ते तयार केलं जातं. त्याच पद्धतीनं शेणखत जे आहे ते तयार केलं जातं. तुम्ही इथं बघू शकता, शेणखत जे आहे ते तयार केलं जातं, पूर्ण कंपोस्ट शेणखत तयार केलं जातं. त्याच पद्धतीनं आपण बघितलं तर हे लटकन किंवा किचन ज्याला आपण म्हणतो, हे असं किचन जे आहेत ते केलं जातात. हे पावसात वगैरे भिजत नाहीत. अशा पद्धतीनं जे आहेत ते पंत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघितलं तर आपल्याकडं शेणाची अशी गणेश मूर्ती जी बायोडिग्रेडेबल आहे, कुठल्याही प्रकारचे रासायनिक पर्यावरणाला हानी करत नाहीत, अशा प्रकारची बारकी 70 रुपयेपासून ते जवळपास आपल्याकडं 1100 रुपयेपर्यंत 1.5 फुटापर्यंतच्या वेगवेगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या.
सर्व ज्या वस्तू आहेत त्या तयार होण्यासाठी किती कालावधी लागतो?
आता हे वेगवेगळ्या कालावधी आहेत. अगर आपण बघितलं तर शेणकूट जे आहेत ते एक एक दिवसात होतात. हे एका दिवसामध्ये तयार होतं. हे एका दिवसामध्ये जवळपास 6 आर्टिकल जे आहेत ते एक व्यक्ती बनवू शकतं त्या कालावधी.
आणि तुमची जी गोशाळा आहे त्यामध्ये किती कर्मचारी काम करतात?
आता आमच्या गोशाळेमध्ये जवळपास 12 कर्मचारी जे आहेत ते गोशाळेमध्ये काम करतात. आणि त्याचमध्ये जे आहेत ते आपण अगर बघितलं तर वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही लोकांना रोजगार उपलब्ध करून देतो आणि हे सगळे नैसर्गिक पद्धतीने उत्पादनं जे आहेत ते तयार होतात, ज्याला निसर्गाला कुठलीही हानी नाही आहे.